1 सप्टेंबर रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पुसद दौरा, वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल. पुसद शहरामध्ये 1 सप्टेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार जनसंवाद साधण्यासाठी जनसन्मान यात्रा घेऊन पुसदमध्ये दाखल होत आहेत. त्यानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे ये जा करणाऱ्या वाहतुकीमुळे वाहतुकीची कोंडी निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरातील प्रमुख मार्गासह शहरामध्ये चारी दिशेने दाखल होणारी वाहने जनसंवाद यात्रा ही समोरासमोर येऊ नये याकरता वाहतूक व्यवस्थेमध्ये मार्ग बदल करण्यात येत आहेत. त्यामध्ये 1/9/2024 रोजी सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत वाहतुकीत बदल करण्यात आलेले आहे. त्यामध्ये उमरखेड व शंभाळ पिंपरीकडून पुसदकडे येणारी बोरीखुर्द कोपरा फाटा ते नाईक चौक ते बसस्टँड, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माहूर फाटा, डिग्रस व महागावकडून पुसदकडे येणारी वाहतूक बस स्थानक नाईक चौक ते कोपरा फाटा या मार्गाने मार्गक्रमण करतील. उमरखेड येथील जड वाहतूक कोपरा फाटा येथे थांबवावे व महागावकडून येणारी जड वाहतूक इंदिरानगर येथे थांबवावे असे वाहतूक पोलीस प्रशासनाच्या वतीने कळविण्यात आले आहे.